हां, आम्ही चटणी आणि डोसा करणार. तर सगळी तयारी केली. तर आता ही चटणी करून ठेवली मी. त्याच्यात हे फो फोडणी तडका द्यायचा, ह्या काही तडका असा द्यायचा, हे बघा. तर हा तडका दिला. आता ते डोसा टाकायचा. आत दाबायचा, आत दाबायचा. हां, हे तवा ठेवला. आता त्याच्यात डोसा टाकायचा. ही चटणी चटणी मी आधीच तयार करून ठेवली होती सगळी. त्याच्यात फक्त तडका टाकायचा होता. थोडं तेल लावायचं असं.
तेल लावायचं.
बस, एवढंच बस. हे पुढं जाईन ग, एक मिनिट वर होऊन गेलाय. टाक टाक, लगेच तापतंय ते. अल्लाद फिरव, अल्लाद. हां, तर मी ही आपली साधी आजी आहे, एकदम साधी. तर मी माझ्या मदतीला शेजारच्या पोरीला बोलवलं. हे बघा, ही पोरगी आहे. तर तिला बोलवलं, ती करती, सांगितलं तसं व्यवस्थित आपलं करते. तर हा मला मोबाईलवर बघून बघून मला पण काहीतरी करू वाटतं हो. तर हे बघून मला काहीतरी कमेंट करा. तर ते भाजायचं अजून.
तेल टाकायचं बाकी.
हे पोरगीला मी मदतीला बोलवलं, कारण एकटीनंच सगळं करते हो मी. ते शूटिंग पण करायचं, सगळं टाकायचं पण त्याच्यावर. तर हे पुढं जाते जरा, बघ बरं ते पलटी.
बोललोय.
तर हा डोसा टाकलाय त्याच्यावर. तर ते पोरगीला ते पलटी करायला जमना. तर व्हिडिओ पुढं चाललाय, मी पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा लगेच करते व्हिडिओ, त्याच्यात टाकते.